शेता शेतात जाऊन मी नेटवर्क शोधतीये, पण नेटवर्क काही मिळेना.
जसं आलं तसं.
अजून अजून एकदा ठीक आहे बाबा, दीदी, तू घे, दीदी तू घे.
हा चल या इकडे. ए चल पाया पड, पाया पड,
हा हा, ये इकडे. इधर है, इधर रास्ता है, पैर का रास्ता इधर है, इधर है.
चल पाया पड, पाया पड चल. तर आता आम्ही परत निघालोय पुण्याला. यात्रा वगैरे झाली छानपैकी, सगळे एकत्र आले, खूप भारी वाटलं. आणि दोन दिवसाच्या सुट्टीनंतर परत आता आम्ही निघालोय पुण्याला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज आमचा गावाकडचा दुसरा दिवस आहे. काल यात्रा वगैरे झाली आणि सलग आम्ही शनिवार रविवार असा पकडून चाललेलो. तर आज शनिवार आहे, काल शुक्रवार होता, काल यात्रा झाली. आणि आजच्या दिवशी यांची मग थोडी नॉनव्हेजची पार्टी सुरू आहे. पाहुणे वगैरे आलेत, त्यांच्यासाठी नॉनव्हेज सुरू आहे. मी तर आता नॉनव्हेज सोडलेलंच आहे, पण माझ्या व्ह्युअर्ससाठी आज तुम्हाला मटनची रेसिपी, गावठी मटनची रेसिपी, चुलीवरची.
चिकन
मटन आहे की चिकन आहे?
चिकन आणले, मटन खात नाहीत बरेच.
अच्छा, गावरान चिकन, ते पण चुलीवरचं, ते बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये. आणि बाकी पण जी काही धम्माल मस्ती असेल ती बघायला हा व्लॉग कंटिन्यू करा. चला मग काय काय तयारी चालू आहे ते बघूया. हे बघा, इकडे कोटिंग करून ठेवलेलं आहे सगळं चिकन वगैरे.
राहून दे, इथं लागणार तिला.
हे मसाले आणलेत आणि सगळे मिळून इकडे आता चुलीवरती सगळं घालतायत ते.
कैची कुठे ठेवली? कैची तुला?
बबडे, तू नुसतं असं काहीतरी आगाऊपणा करते.
ए फट काढ हे बघ.
मसाला फोडला सगळा.
कमी वाटत. हम्म?
एवढं भारी बनवू नका, मी आता व्हेज झाली.
ते ते हे घे, ते असं घे बाय. पहिले काय करायला पाहिजे होतं, नंतर टाकू बाय.
असं बनवा की तुम्हाला एक दोन ऑर्डर्स मिळाले पाहिजेत. ओ ते करपलं वाटतं,
टाक टाक टाक. बस एवढं नको बाबा, तिखट करशील. तिखट आहे, अरे तिखट आहे.
अरे राहू दे तिखट.
एवढं तिखट करपला तुमचा मसाला.
अरे लय तिखट आहे. कमीच झालंय. तीच जरा टाक चिकन, टाक चिकन.
जिजू पडलेला.
तोडलाच तू, पडला नाही.
याला तर कायम कैरीचे डोहाळे लागलेले असतात है ना.
हॅलो, पकडायला लागेल काय तर.
जसं आलं तसं.
हे कोथिंबीर पाहिजे.
अरे इकडं.
आज सगळे जेंट्स कम्युनिटी मिळून बनवत आहेत नॉनव्हेज.
हा, कशाला पाहिजे? ही, टाक. टाक ना मारायची. तेल टाकून ना.
ए बाब्या.
आणि सहा ते आठ मध्ये पण किती येते बघा, म्हणजे आपल्याला ना दहावीची बॅच नक्की कोणत्या टाइमला बसवायची ते कळेल.
हे बघा आम्हाला मिळालेले सुकी भेळ. चल बबडी खा. बबडीला बघा लागलं नुसतं धडपड करते इकडे गावी आली की.
हा.
कुठे पडलीस बबडी तू?
अ, उद्याच तारीख टाकलेली ते सगळ्या ऍडव्हर्टाईजला तोच प्रॉब्लेम.
आणखी एक आचारी आलेला आहे आता कैऱ्या घेऊन. बिचारा वेट झाल्यापासून आपल्या नशिबात हेच आहे भेड्या.
असं तेवढं हेच चांगलं आहे.
हो हो हो,
मी पण व्हेज आहे.
फक्त समोर येईपर्यंत.
हा,
आज नाही खाणार मी.
आज नाही खाणार म्हणून वेट झालीस.
ते ते वाले व्हेज जे शनिवारी रविवारी खात नाहीत.
शनिवारी नाही, गुरुवारी नाही, सोमवारी नाही.
कधीतरी खाल्लंस तरी खाल्लंस ना.
हम्म.
एकतर मला एक प्रमोशनल व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि इथं नेटवर्क इश्यू आहे. एवढा वेळ झाला मी सगळीकडे जाऊन नेटवर्क शोधते पण नेटवर्कच मिळत नाही आहे. भूक तर लागली आहे पण शेता शेतात जाऊन मी नेटवर्क शोधतीये पण नेटवर्क काही मिळेना. गावी राहायला भारी वाटते पण प्रॉब्लेम हाच होतोय की मेन माझं कामच राहून जातं इथं नेटवर्क नसल्यामुळं.
आणि फायनली नॉनव्हेजवाल्यांचं मस्तपैकी रश्श्यातलं चिकन तयार झालंय. चमचमीत वास तर लय जबरदस्त येतोय, पण कंट्रोल.
आमचं व्हेजवाल्यांसाठी बनवलेलं आहे पनीर, मटर पनीर. तर आता आम्ही परत निघालोय पुण्याला. यात्रा वगैरे झाली छानपैकी, सगळे एकत्र आले, खूप भारी वाटलं. आणि दोन दिवसाच्या सुट्टीनंतर परत आता आम्ही निघालोय पुण्याला. इकडे बघा साहित्याची भराभरी वगैरे चालू आहे सगळ्यांची.
तिथं पोरांना तुला
आणि इकडे बबडी बघा नुसते लाड लाड लाड, सगळ्यांनी उचलून घ्यायचं तिला, है ना?
सगळ्यांना उचलून घ्यायचं, सगळ्यांना उचलून घ्यायचो.
आहे का खायला घे.
बाबा माझे आहेत, माझे आहेत.
कोणाचे बाबा?
तो पकडतो बघ.
आणि हे इकडे बघा, ए पुढे बघ. खरंच मुलांना बिघडवण्यात वडिलांचा हात असतो. आत्ता दीड वर्षाचे आहेत आणि हे गाडीवर फिरतायत.
मी येणार आहे आठ दिवस.
कधी येणार आहे भयंती? पुढच्या नाही, या महिन्यात आमचं ठरलंय. नाही, आमचं ठरलंय.
आता करणं गरजेचं आहे.
काय काय येणार बाबा?
हे बहिणी बहिणी भेटा ग.
भैया
पिदे ना पिदे ना दिदे.
काकीला पिदी, काकीला पिदी.
ते बी झोपून उठले वाटतं.
बाबा भैयाचं लग्न लवकर करायचं.
माझ्या आधी ना पप्पा.
मग भैयाचं तर लग्न करायचंय, मग त्यानं सगळ्यांच्या पाया पडलं पाहिजे. तो म्हणतोय बघा सगळेजण.
एक दोन वर्ष करून टाकायचं.
ए भैया माझ्या पण हा, मी मोठी आहे. हा चल या इकडे. ए चल पाया पड, पाया पड.
हा इकडे इधर है, इधर रास्ता है, पैर का रास्ता इधर है, इधर है.
चल पाया पड, पाया पड चल.
अरे मोठ्या भावाला म्हणायचं नसतं पाय पड.
लाज वाटते का तुला? हा चल मग तुझं लग्न कर पटकन.
काय संबंध?
ए, ते घे, ते घे, घेऊ दे, घेऊ दे. घे, सगळ्यांना कळू दे मोठ्या बहिणीचा
अरे तू मोठा आहेस तरी कळू दे. उगाच माझ्या वयाच्या पोरी अरे तुला मेसेज करतो.
ए मी आहे की पाय पड. पाया पाया पड.
अहो तुमच्यापेक्षा तर दोन डब- डब्बल मोठा दिसायला लागला. कान पिळायचं असतंय, पाया पडायचं नसतंय.
पुढे आले.
हा ना.
माझा मोबाईल कुणाकडे?
आजच्या दिवसात
आज आज एकदा ठीक आहे बाबडी दीदी तू घे, दीदी तू घे, बाबडी तू घे.
पैसा घेतला पण दिला नाही पुरीला.
दोन खाणार.
मला पण खूप भूक लागली आहे.
देणार.
आता नाही वडापाव?
भेटल भेळ.
मग ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी चल ना.
असं इथं जिजून काय?
हम्म, एकतर एवढी भूक लागली आणि इथं वडापाव पण नाही मिळाला आणि त्यात माझे हाल बघा.
आणि तरी पण आम्हाला व्हिडिओ बनवायचं काही राहत नाही म्हणा.
नाही राहत. येताना मी नव्हते यांच्यासोबत आणि आता जाताना आहे तर अडचण झाली <laughs> आणि मला मम्मीच्या मांडीवर बसायला लागलं. ए उतरा रे, भूक लागली आहे राव. हे बघा इकडे माझेच ब्लॉग बघणं चालू आहे. <laughs> फायनली एके ठिकाणी आम्हाला वडापाव मिळालेला आहे. कोणतं गाव आहे हो? हा आमचं बबड्या उठलं. काय खाणार आहे? काय खाणार सांग ना बबड्या, काय खाणार आहे तू?
ती आणखी झोपत आहे.
<laughs> वडापाव खायचा तुला? खायचा?
मागितलंय बाबा, मला देणार थोडस?
नाही ना,
मला देणार?
ती म्हणते मला तर मिळू दे.
ते म्हणजे वाबीमध्ये बटाटा बिटाटा भरून तळायचे नंतर काय.
हा ते तेच तेच लय व्हायरल झालं.
भेळ भेळ एक मला लय आवड, म्हणजे अशी खायची आहे बॉबीची.
तुझाच हात दिसायला लागला त्या.
मला दे ना,
ए, ते आमच्या बाब्याच आहे.
मला दे ना बाबडे.
हा, हा, हा.
हे बा असं असं खायचं ह्याच्यात अंगठी घालून.
मम्मी घे.
आम्ही कोळवडीमधील हॉटेल मिलिंदला थांबलो होतो आणि खरंच इतका जबरदस्त आणि टेस्टी वडापाव आहे ना यांचा, आणि चहा पण खूप भारी होता. आवडला बापू?
छान छान एकदम.
सो आता पेट पूजा करून पुढे निघायचंय, आपल्या पुण्याला पोहोचायचंय. आठ वाजले तरी आम्ही इथं खात पीत बसलोय, पण वडापाव इतका भारी होता. मी पहिल्यांदा दोन वडापाव खाल्ले. हो, काढलंच नव्हतं तिचं.
थांबा बाबा, आता एकदा ओरडूया आपण.
बंद आहे.
पुढं चल,
अव्वा
बंद आहे, चालू आहे.
पुढं चल.
आहे वाटतं ना.
चालू आहे ना.
चालू आहे. लाईट का चालू आहे?
लाईट
लाईट गेली काय?
थांबा आपण आता ओरडूया. ए टकल्या
हॅलो कोको,
नाही, बंद असणार आहे, लाईट घालवली.
नाही चालू आहे.
त्यांनी तसली ब्ल्यू वाली लाईट ठेवली.
किती वाजले त्या?
हे कार घेत चालले नाही.
वेळ लागल थोडा, डिझेल टाकाय गेल्यात मागे जनरेटर.
पेट्रोल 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 पण नाही.
दहा मिनिटं तरी.
त्याला समजलंच नाही का?
जनरेटरचं डिझेल टाकाय गेले तो. नाही.
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या घराजवळ. आणि मी तर खूप दिवसांनी, चार पाच दिवसांनी, कारण इथून मी सलोनीकडे गेलेले वगैरे आणि त्यानंतर डायरेक्टच इकडे गावाकडे गेलेले.
दादा झोपलेला का?
सो मी तर चार पाच दिवसांनी आले. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि संध्याकाळच्या प्रवासानंतर बबडीची चिडचिड चालू होते ॲज युजल. सो ते चालू आहे.
तर पाणी पे, मग खाली जाऊया आपण हळूहळू.
तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी don't forget to subscribe our channel. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.